नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये सुमित्रा ह्या जानकीचीच आठवण काढत असतात आणि बाहेर त्या आलेल्या असतात तेव्हा त्यांना समोर जानकी दिसते. जानकीला पाहून त्या खूप भावूक होतात आणि म्हणतात की जानकी तू इथे? तेव्हा आता आई मला माफ करा, माझं काही चुकलं असेल तर, पण मी इथे आलेले आहे माझ्या कामासाठी. पण नेमकं आता त्यांचं बोलणं चालू असताना ऐश्वर्याही तिथे येते आणि लगेच म्हणते की आई अहो तुम्ही कोणाशी बोलताय, कोणाला घरात घ्यायचा विचार चाललाय, ह्या लायकी नसलेल्या बाईला का, जिने आपल्या नानांना जिन्यावरून ढकललं, ही बाई इथे कशाला आलेली आहे आणि तिची लायकी तरी आहे का इथे पाय लावायची, तिची हिंमतच कशी काय झाली आपल्या घराच्या इथे आसपास फिरकायची. तेव्हा सुमित्रा म्हणतात की अगं ऐश्वर्या व्यवस्थित बोल, जरा नीट बोल, असं का बोलत आहेस तिच्याबद्दल, ती आली आहे तर मला आनंदच आहे. तेव्हा आता ऐश्वर्या चिडते आणि म्हणते की हे बघ आई, तुम्ही ना खूप भोळे आहात, तुम्हाला काहीच कळत नाही, समोरचा माणूस कसा वागतोय याचं तरी तुम्ही भान ठेवा. ती आतापर्यंत काय कशी वागली तुम्हाला चांगलं माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही तिच्यावर दया दाखवत आहात का? तेव्हा सुमित्रा म्हणते अगं ऐश्वर्या प्लीज असं काही म्हणू नको, जानकीची काही चुकी नाही आहे त्याच्यात. तेव्हा आता जानकी म्हणते एक मिनिट ऐश्वर्या, अगं किती बोलशील, तुला दम लागत नाही का? आपल्या तोंडाचा पट्टा चालू केला की चालूच राहतो का? मी ना माझ्या कामासाठी आले, तेव्हा तू जास्त विचार करू नको आणि दुसऱ्यांनाही टेन्शनमध्ये देऊ टेन्शनमध्ये टेन्शन देऊ नकोस असं जानकी म्हणते. आणि लगेच आता ऐश्वर्या म्हणते की तुझं काम काय काम काय आहे तुझं, सांग लवकर. मग आता आई तुम्ही जा बरं आतमध्ये, आजी आईंना घेऊन आतमध्ये जा, मी हँडल करते हिला, जा लवकर. पण सुमित्रा काही जात नाही आतमध्ये आणि त्यांना ऐकायचं असतं की जानकीचं काय काम आहे. तर जानकी आता निरमा पावडर काढते आणि म्हणते की आहे रंगमाला निरमा पावडर, माझा नवीन बिझनेस आहे आणि म्हटलं की त्याची सुरुवात आपल्याच घरापासून करावी. मी कंपनीमध्ये जॉब करायला लागले आणि त्याचंच मी इथे तुम्हाला याच दाखवण्यासाठी आलेले आहे. तेव्हा त्या ऐश्वर्या म्हणते की अच्छा, म्हणजे हा तुझा बिझनेस आहे का? म्हणजे इतक्या दिवस लोकं असं म्हणत असतील की गाडी पुसणारी बाई आणि आता तर निरमा विकणारी बाई असा तुझा उल्लेख होईल. वा, अगं थोडंसं भान ठेव, आपण आहोत कोण आणि आपण करतोय काय. त्यावर आता जानकी म्हणते की काम करताना ते काम छोटं आहे की मोठं आहे हे बघितलं जात नाही आणि मला कोणतंही काम करायला लाज वाटत नाही. तेव्हा आजी पण म्हणत असतात की अगं जानकी असं काय करत आहेस तू, तुझ्यामुळे आम्हालासुद्धा बाहेर जायला लाज वाटेल, उद्या आमच्याकडे लोकं पाहून म्हणणार नाही का की यांची सून निरमा पावडर विकते, यांची सून गाड्या पुसायची. त्या मुद्दामूनच आता जानकीला टाकून घालून पाडून बोलत असतात आणि मग त्यामुळेच जानकी आता सुमित्राकडे पाहत असते, पण सुमित्राला सुद्धा इथे खूप वाईट वाटत असतं ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे, पण तरी आता गप्पच बसावं लागतं.
त्या काहीच म्हणत नाही, कारण ऐश्वर्याची बडबड चालूच असते. पुढे आता ऐश्वर्या म्हणते की तुझ्या बिझनेसचा एक डेमो होऊन जाऊ दे ना जानकी, आम्हालाही पाहू दे तुझी निरमा पावडर काय जादू करते ते. तेव्हा आजीसुद्धा मान डोलवत असतात, पण इकडे सुमित्राला राग आलेला असतो. मात्र ऐश्वर्या फटकळ, तिच्याशी काय डोकं लावायचं म्हणून त्या गप्पच बसतात. पुढे आता ऐश्वर्या एक कपडा आणते आणि त्याच्यावर हळदीचे डाग लावून ठेवते आणि तो कपडा आता जानकी समोर पकडत म्हणते की ह्या कपड्यावरचे सगळे डाग जायला पाहिजे, दाखव तुझ्या निरमा पावडरची जादू. तेव्हा आता जानकी तो धुवू लागते आणि धुवून तो इतका स्वच्छ करते की त्याच्यावर एकही डाग राहत नाही. आणि तसंच तो ओला कपडा ती मुद्दामून ऐश्वर्याच्या तोंडावर झटकते. तेव्हा ऐश्वर्याला खूप राग येतो आणि ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे. आणि मग ऐश्वर्याला बोलायला काही जागाच उरत नाही, तो कपडा एकदम स्वच्छ झालेला असतो. मग जानकी म्हणते की ऐश्वर्या हे बघ, ह्या कपड्यावर तू पाडलेले डाग मी एका क्षणात नाहीसे केले, त्याचप्रमाणे ह्या घरावरचं ह्या नात्यांमध्ये जो काही दुरावा आहे तो लवकरच मी दूर करणार आहे. माझ्या माणसांना मी लवकरच आपलंसं करणार आहे आणि पुन्हा मी ह्याच घरात येणार आहे. तेव्हा सुमित्राला खूप आनंद होतो. त्या म्हणतात की जानकी तुझ्याकडे आहे तेवढं सगळं रे निरमा पावडर मला दे, मी घेते तुझ्या निरमा पावडर, असं त्या म्हणत असतात आणि त्या तिला पैसेसुद्धा देतात. मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो, तो म्हणते की आई काय गरज आहे याच्याकडून निरमा पावडर घ्यायची, आणि ती रागानेच घरात निघून जाते. प्रेक्षकांनो, जानकीसुद्धा आता निघून गेलेली असते. तर सुमित्राला इकडे खूप इमोशनल वाटतं, कारण जानकी दारापर्यंत आली पण तिला मी घरातसुद्धा घेतलं नाही आणि ही काय मजबुरी बनली आहे याचंच वाईट वाटत असतं सुमित्राला. तर पुढे ऋषिकेश हा सयाजीरावांकडे गेलेला असतो आणि तिथे गेल्यावरती तो म्हणतो की तुमची मान तर बरी आहे ना, असं तो म्हणत असतो. आणि सयाजीराव म्हणत असतात की हो बरी आहे ना तुमच्या आशीर्वादाने. सयाजीरावांना इथे मानही हलवता येत नसते. आणि ऋषिकेश म्हणतो की हे क्या फाईल, मी आज शेतकऱ्यांसाठी एक योजना राबवली आहे बघा. तेव्हा आता ती फाईल सयाजीराव फेकून देतात आणि म्हणतात की तुझ्या फाईलची काही गरज नाही आहे, त्याच्यामुळे तू कोणताही प्रस्ताव मांडायचा नाहीस. मग आता ऋषिकेश म्हणतो की मला तुमच्या निर्णयाची काहीच गरज नाही आहे, मला शेतकऱ्यांनाच विचारायचं आहे की त्यांना माझा निर्णय कसा वाटतोय ते. तिथे बरेच शेतकरी लोक असतात आणि ऋषिकेश त्यांच्याकडे पाहून म्हणतो की माझी योजना अशी आहे की तुम्हाला कर्जमुक्त करायचं, तुम्हाला थेट इथूनच उत्पादन तुमचं हे विकलं जाईल, याच्यासाठी मी प्रयत्न करतोय, म्हणजे कुठल्याही प्रकारचं कमिशन तुम्हाला द्यावं लागणार नाही, याच्यात खूप मोठा फायदा आहे, तेव्हा तुम्हाला मान्य आहे का? तर ते शेतकरीसुद्धा ऋषिकेशच्या बाजूने बोलत असतात. इकडे सयाजीराव खूप चिडलेले असतात. तर आता पुढे जानकी घरी असते तेव्हा ओवी खूप इमोशनल झालेली असते, कारण ओवीला खूप सुमित्राची आठवण येत असते आणि ती म्हणते की का गं आई, मला तर आजीची खूप आठवण येते, पण पप्पा असं का म्हणाले की याच्यापुढे आपल्याने त्यांचा काही संबंध नाही, आपल्याच तिघांची फॅमिली आहे, म्हणजे आपण कधीच जाणार नाही आहोत का आजीकडे भेटायला, आपण इथेच राहणार आहोत का? त्यावर जानकीला तर टेन्शन येतं आणि जानकी म्हणते की नाही ओवी, असं काही नाही आहे, आपण लवकरच आपल्या घरी जाणार आहोत, त्यामुळे तुला आजीची आठवण येते ना, मी तुझी आणि आजीची नक्की भेट घालवून देईल, बाबांच्या बोलण्याकडे तू लक्ष देऊ नकोस. तर असं त्यांचं बोलणं चालू असतं.
तर दुसरीकडे इकडे ऐश्वर्याने आता सयाजीरावांना फोन केलेला असतो, तेव्हा सयाजीरावांचा आवाजही निघत नसतो. मग ऐश्वर्या म्हणते की बाबा तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही पडलात का, लागले का तुम्हाला खूप? तेव्हा आता तुमची अशी अवस्था कशामुळे झाली आहे? सयाजीराव सांगू लागतात की मी पडलो तर नाही, पण ही अवस्था माझी ऋषिकेशने केली आहे. हे ऐकून ऐश्वर्याला धक्काच बसतो. ती म्हणते काय ऋषिकेश, त्याची एवढी हिंमत, माझ्या बाबांवर हात उगारला त्याने. तेव्हा आता बाबा तुम्ही हे सहनच कसं काय केलं असं ती म्हणते. मग आता सयाजीराव म्हणतात की तेच ना पोरी, आता तुला जे काय करायचं आहे ना ते घरातच कर, बाहेर निघू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते आता घरात काय करायचं आहे बाबा, एकतर मी ते मृत्यूपत्र शोधते, त्या म्हाताऱ्याने कुठे ठेवले माहिती नाही, ते सुद्धा मला था सापडत नाही आहे. त्यात तो थेरडा तो म्हातारा काहीही सांगायला तयार नाही आहे. तेव्हा माझी तिथे मनस्थिती बिघडलेली आहे बाबा, ते मृत्यूपत्र जोपर्यंत भेटत नाही ना तोपर्यंत माझं काही खरं नाही. मी त्या म्हाताऱ्याला सारखं डोकं लावते पण तोही काही कामाचा राहिलेला नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात की पोरी प्रयत्न कर आणि कसे करून ते आपल्या हातात यायलाच पाहिजे. तेव्हा त्यांचा वेगळाच प्लॅन चालू असतो. तर आता ऐश्वर्याला ऋषिकेशचं नाव घेतल्यामुळे खूप चीड आलेली असते. ती म्हणते की मी आता यांचं बघतेच काय चाललंय ते. तर इकडे आता ऐश्वर्या हॉलमध्ये ते तनतन फनफन करत आणि सुमित्राने घेतलेला निरमा पावडर जे असतं त्या मुद्दामून इकडे तिकडे फेकायला लागते. त्यातली एक निरमा पावडर फुटते आणि हॉलमध्ये पूर्ण निरमा सांडते. तेव्हा सुमित्राला खूप राग येतो. त्या म्हणतात की ऐश्वर्या हे काय चाललंय तुझं, तू हे काय करत आहेस, बघितलं ना निरमा खाली सांडली अगं, आता हे कोण साफ करणार आहे, असं त्या रागानेच ऐश्वर्याला म्हणत असतात. तेव्हा ऐश्वर्या काही कमी नाही आहे, ती चिडते आणि उद्धटासारखं सुमित्राला म्हणते की सांडलं आणि कोण साफ करणार आहे म्हणजे काय, तुम्ही करा ना साफ, करा ना घरातली कामं, घरातली कामं कधीतरी केली तर काही बिघडत नसतं, असं रागानेच म्हणते आणि असं उद्धटासारखं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता सुमित्राला खूप वाईट वाटतं, ते आता रडायला लागतात. आजी तिथेच असते पण आजी एका शब्दाने सुद्धा काहीच म्हणत नाही. पण ऐश्वर्याचं बोलणं ऐकून आजींना सुद्धा धक्का बसलेला असतो. तर सुमित्रा रडायला लागते, कारण त्यांना आता पूर्णपणे कळालेलं असतं की माझी चुकी झाली की मी जानकी आणि ऋषिकेशला घराबाहेर काढलं आणि जे खरे आहेत त्यांना मी दूर केलं आणि ही खोटी, ही स्वार्थी, ही गटकारस्थान करणारी बाई माझ्या माथी आलेली आहे आणि तिने आज तर माझा मानसुद्धा ठेवला नाही, मी सासू आहे हे सुद्धा ती विसरली आणि मला नोकरासारखं इथे लादी पुसायला लावत आहेस. तेव्हा आता सुमित्रा खूप पूर्णपणे खचून गेलेले आहेत, कारण त्यांना आता माहीत आहे की ऋषिकेश आणि जानकी ह्या कधी ह्या घरामध्ये येणार नाही आहे. पण इकडे ऐश्वर्या मात्र मला खूप त्रास देणार आहे आणि हे कोणत्या का जन्माचे भोग आहेत असंच त्या म्हणत आहेत. प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. तर तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आता आपण इथेच थांबणार आहोत, पाहूया उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे ते. धन्यवाद.